Ajit Pawar यांनी अचानक बारामतीचा दौरा केलेला आहे. बारामतीमधील दत्त मंदिराच्या जागेची त्यांनी पाहणी केलेली आहे. अजितदादा यांच्याकडून मंदिराच्या जागेची सविस्तर पाहणी करण्यात आलेली आहे. आढावा घेण्यात आलेला आहे. अतिक्रमणामध्ये हटवण्यात आलेलं हे मंदिर आहे आणि त्या जागेची आता Ajit Pawar यांनी पाहणी केली आहे. देविदास राखुंडे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. देविदास, दिल्लीमधनं परतल्यानंतर Ajit Pawar यांचा हा अचानक बारामती दौरा पार पडतोय. सध्या कोणकोणत्या विकास कामांची पाहणी त्यांच्याकडून केली जाते?
की Ajit Pawar दिल्लीत होते आणि दिल्लीतून आता परतल्यानंतर ते थेट बारामतीमध्ये आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये दाखल झालेले आहेत. आणि आज अचानक Ajit Pawar बारामतीमध्ये दाखल झाल्यानंतर Ajit पवारांनी बारामती शहरातील विविध विकास कामं जे होत आहेत त्या विकास कामांना भेटी दिल्या आहेत. मग ते शहरातील रस्त्याची कामं असोत किंवा दत्त मंदिराच्या नियोजित जागेचं ठिकाण असो, बारामती शहरातील रस्ता रुंदीकरण या कामांमध्ये हे मंदिर जे आहे ते अतिक्रमणयुक्त मंदिर हटवण्यात आलं होतं. मात्र आता ते नव्याने दुसऱ्या जागेवरती बांधण्यात आलं. त्या जागेची पाहणी देखील Ajit पवारांनी केलेली आहे. एकूणच बारामतीमध्ये जे काही विकास कामं होत आहेत त्याचा आढावा संबंधित अधिकाऱ्यांकडून Ajit पवारांनी घेतलेला आहे. आणि यानंतर बारामतीमध्ये प्रशासकीय भवनात Ajit पवारांची अधिकाऱ्यांसोबत बैठक देखील पार पडणार आहे. एकंदरीत कशा पद्धतीने या ठिकाणी विकास कामं सुरू आहेत, काही अडचणी आहेत का, या सर्व गोष्टी अधिकाऱ्यांबरोबर Ajit Pawar चर्चा करणार आहेत. आणि त्यानंतर Ajit Pawar उद्या आपल्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी मार्गस्थ होतील अशी माहिती मिळते. तुझ्या.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.